इयत्ता पाचवीच्या मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दोन तासापासून आपण पाठ क्रमांक अठरावा कारागिरी हा पाठ पाहिला. आता आपल्याला स्वाध्यायावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा आणि अ पासून ओ पर्यंत हे प्रश्न दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला याची उत्तरंसुद्धा पुस्तकात सहज शोधता येतील, पण वेगळे प्रश्न जर आहेत ते दुसऱ्या प्रश्नापासून, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या प्रश्नापासून कसं स्वाध्याय सोडवला पाहिजे याचा विचार आपण करूया. काय म्हटलंय दुसऱ्या प्रश्नामध्ये, सूचना काय दिलेली आहे? प्रश्न दुसरा, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. आता बघा, पहिला प्रश्न आहे तो निर्मितीचा धनी आणि भुई फुले. आता निर्मितीचा धनी कोणाला म्हटले आहे आणि का म्हटलेले आहे याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. कुंभाराला निर्मितीचा धनी म्हटला आहे, बरोबर ना? कारण फिरणाऱ्या चाकावर मातीच्या गोळ्यापासून निरनिराळी लहान मोठी मातीची भांडी तो तयार करतो आणि म्हणून त्याला निर्मितीचा धनी म्हटलेला आहे. असं पूर्ण वाक्यात उत्तर अपेक्षित आहे. दुसरा प्रश्न आहे भुई फुले. बघा, भुई फुले कुठं आहेत? तर अंगणात काढलेल्या शिरगोळ्याच्या पिठाच्या ठिपक्यांच्या रांगोळीला भुई फुले म्हटलेलं आहे. कारण ही जमिनीवर फुललेली फुले इतकी जिवंत वाटायची की पाहणाऱ्या गावकऱ्यांना हेवा वाटायचा, इतका जिवंतपणा तिच्या रांगोळीमध्ये होता असं लेखिकेनं वर्णन केलेलं आहे आणि म्हणून हे भुई फुलांचं वर्णन केलेलं आहे. तर एवढं उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. तिसरा प्रश्न दिलाय बघा, काय तिसरा प्रश्न? तर खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा असं म्हटलंय. अ विचारलाय तहानभूक हरपणे असं विचारलंय. बघा, तहानभूक हरपणे म्हणजे काय? तर तहानभूक विसरून तल्लीन होणे, बरोबर. त्याचं जर वाक्य तयार करायचं असेल तर वाक्य सुद्धा आपल्याला तयार असं करता येईल की आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहताना स्वप्नांची तहानभूक हरपली, असं त्याचं उत्तर आपल्याला सहज देता येऊ शकतं. पुढचा काय प्रश्न आहे? तर पुढं असं म्हटलंय की आ वाहवा मांडणे म्हणजे स्तुती करणे. पोहण्याच्या शर्यतीत पहिल्या आलेल्या परेशची गुरुजींनी वर्गात वाहवा मांडली म्हणजे त्याची स्तुती केली. तोंडावर हसू फुटणे असा वाक्यप्रचार आहे.
पटकन हसू येणे. वाक्य बघूया आपण. विदूषकाने प्रवेश करताच सर्व प्रेक्षकांच्या तोंडावर हसू फुटले असाच त्याचा पेहराव होता. बघा, ह्याचं उत्तर आपल्याला असं देता येऊ शकतं. ऐटी मिरवणे, रुबाब करणे. दिवाळीत नवीन कपडे घालून मोहन ऐटी मिरवत होता, असं त्याचं वाक्यप्रचार वाक्यात वाक्य आपल्याला तयार करता येऊ शकतं. पुढचा प्रश्न आहे हेवा करणे, मत्सर वाटणे. हेमाचे सुंदर अक्षर पाहून सीमाला जरासा हेवा वाटला, असं आपल्याला वाक्यात उपयोग त्याचा करता येऊ शकतो. तोंडात बोट घालणे, नवल वाटणे. वाक्य बघा, दुसरीतल्या राजूला संगणक शितापीने हाताळताना पाहून पाहुण्यांनी तोंडात बोट घातली. इतकं तो चांगला करत होता, आश्चर्यचकित करण्यासारखा आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा. बघा, दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण करा. दोरखंड तयार करण्याची कृती लिहा आणि वाचा असं म्हटलंय. बघा, छान प्रश्न आहे. या पाठात तोंड व अवयव अवयवावर दोन शब्दसमूह आले आहेत, जसे तोंडावर हसू फुटणे, तोंडात बोट घालणे. तोंड या अवयवावर आणखीन बरेच वाक्यप्रचार शब्दसमूह आहेत. उदाहरणार्थ तोंड देणे, तोंड फिरवणे, तोंडघशी पडणे, तोंड देखले बोलणे, तोंड चुकवणे, तोंडचे पाणी पळणे, तोंडात मारल्यासारखे होणे, तोंडी लावणे असे वाक्यप्रचार होऊ शकतात. या वर जे दिलेले चौ याच्यात वाक्यप्रचार आहेत असे वाक्यप्रचार आपल्याला सुद्धा शोधून लिहिता येऊ शकतात. प्रश्न चौथा काय विचारलाय बघा. हा, दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी जाऊन त्याचं निरीक्षण करा आणि ते कसं तयार करतात ते लिहायला सांगितलेलं आहे, बरोबर. त्यामुळं हे लिहिण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, आपण करूया. बघा, पुढचा प्रश्न काय दिलाय, खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह व वाक्यप्रचार संग्रहित करा असं म्हटलंय. कान, डोळे, नाक, डोके हा प्रश्न लिहायचा आहे. आणि काय दिले बघा, कसं करायचं एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला. कान या अवयवाशी संबंधित वाक्यप्रचार कोणकोणते आहेत, तर पहिला आहे कानावर येणे, सहज ऐकू येणे त्याचा अर्थ आहे. कान फुंकणे, एखाद्याविषयी संशय निर्माण करणे, कान टवकारणे, सावधपणे ऐकणे, कान पिळणे त्याचा अर्थ आहे अद्दल घडवणे, कान उपटणे त्याचा अर्थ आहे समज देणे.
असं आपल्याला डोळ्याशी संबंधित कोणते वाक्यप्रचार आहेत, त्याचा अर्थ काय आहे, नाकाशी संबंधित कोणते वाक्यप्रचार आहेत, त्याचा अर्थ काय आहे, डोक्याशी संबंधित कोणते वाक्यप्रचार आहेत आणि त्याचा अर्थ काय आहे. उदाहरणार्थ डोक्याचं मी सांगतो पहा, डोके घालणे, लक्ष देणे, डोके चालवणे, बुद्धी चालवणे, डोक्यावर घेणे, स्तुती करणे, गौरव करणे, डोक्यात येणे, लक्षात येणे, डोके फिरणे, चक्रावणे, राग येणे. आता बघा, हे चार अवयव दिलेले आहेत, त्यापैकी दोन अवयवांचं डोके आणि कान याविषयी मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्हाला आता डोळे आणि नाक याच्याविषयी पण लिहायचं आहे. एक उपक्रम दिला विद्यार्थी मित्रांनो, काय उपक्रम आहे पहा. तुमच्या परिसरातील वेगवेगळ्या वस्तू बनवणाऱ्या एखाद्या कारागिराच्या ठिकाणी भेट द्या. तेथे कशा प्रकारे काम चालते, कोणती हत्यारे यंत्रे वापरली जातात त्याचे निरीक्षण करा. कारागिराला जसे प्रश्न विचारून माहिती मिळवा, वर्गात सांगा असं म्हटलंय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आसपास सुद्धा कुशल कारागीर असतात, त्यांचा शोध घेतला पाहिजे, गेलं पाहिजे, माहिती मिळवली पाहिजे, त्यांच्या वैशिष्ट्यांच्या वैशिष्ट्य समजावून घेतलं पाहिजे. आणि असं जर केलं आणि अशी ती माहिती लिहून घेऊन आपण वर्गात सांगण्याचा प्रयत्न विद्यार्थी मित्रांनो केला पाहिजे. पुढं काय म्हटले बघा, आपण बोलताना लई गंमत, लई भारी असे अनेक उद्गार सहजपणे काढतो, त्यातून आपला भाव व्यक्त करतो. असे उद्गार संकलित करा. असे जे उद्गार आहेत ना, ते उद्गार आपल्याला अनेक उद्गार आपल्याला सहज मिळू शकतात. त्याच्यामुळे असे उद्गार जे आहेत हे उद्गार आपण मिळवायचे आहेत आणि ते लिहायचे आहेत. हे करून पहा असं म्हटलंय. जुन्या फाटक्या कपड्यापासून दोरी, पायपुसणी तयार करा, त्यांचे वर्गात प्रदर्शन भरवा. म्हणजे आपल्या घरातल्या वस्तू ज्या आहेत त्या घरातल्या वस्तू आपल्याला घरात बनवता आल्या पाहिजेत आणि म्हणून अशी पायपुसणी आपल्याला तयार करता येईल का याचा विचार करा. माहिती मिळवूया असं म्हटलंय. काय दिलं या माहिती मिळवूया याच्यामध्ये, तर पहा, पूर्वीच्या काळामध्ये सहज म्हणजे तुमच्या आजी आजोबांच्या काळात नव्हे तर त्यांच्या आजी आजोबांच्या काळात खेड्यातील परिस्थिती कशी होती याचे वर्णन कारागिरी या पाठात आले आहे. तुम्हाला हा पाठ वाचून आश्चर्य वाटले असेल. आपल्याच गावात आपल्या गरजेच्या वस्तू मिळतात, त्यासाठी शहरात जावे लागत नाही. पण हे व्यवसाय करणारे लोक त्या काळी फार मोठे व्यावसायिक नसत. त्या व्यवसायाचे त्यांनी शास्त्रशुद्ध सर्वांगीण प्रशिक्षण घेतलेले नसायचे, तरी खेडी स्वयंपूर्ण होती. ज्या घरी जो व्यवसाय केला जायचा तो व्यवसाय घरातील सदस्यांना घरातच शिकवला जायचा. आपल्या व्यवसायातील ज्ञान कौशल्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम घरातच केले जायचे. त्याचे शिक्षण इतरत्र कुठेही मिळत नसे. गावातील अशा व्यवसायांना साधे घरगुती व्यवसाय न समजता आता त्याकडे लक्ष पुरवले जाऊ लागले आहे. तुम्हाला जे चांगले येते त्याची तुम्हाला आवड होणे, त्या आवडीनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्ही व्यवसाय निवडू शकता. त्याचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण तज्ज्ञ व्यक्तीकडून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचे क्षेत्र कोणते आहे हे निश्चित करू शकता. उदाहरणार्थ मातीपासून बनवल्या जाणाऱ्या विविध वस्तू, शिवणकाम व कपड्यावरील कलानुसार केश कर्तनालय, चपला, बूट बनवणे, लाकडापासून फर्निचर, शोभेच्या वस्तू बनवणे, खाद्यपदार्थ बनवणे असे वेगवेगळे प्रशिक्षण घेऊन आपण व्यवसाय करू शकतो. यंत्रे, कुशल कारागीर आणि भरपूर मेहनत यामुळे आपला व्यवसाय आपण भरभराटीला आणू शकतो. लोकांच्या गरजा, मागण्या लक्षात घेऊन आपण आपल्या व्यवसायात फेरबदल करू शकतो. आपल्याला जे काम आवडते ते काम उत्तम रीतीने करून आपण त्यात यशस्वी होऊ शकतो. असं विद्यार्थी मित्रांनो व्यवसायाच्या संदर्भात आहे आणि हा पाठ सुद्धा व्यवसायाच्या संदर्भात आहे. त्याच्यामुळं आपल्या आसपास असं उत्तम काम करणाऱ्यांची यादी करा असं म्हटलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषण लिहा असं म्हटलेलं आहे. आपण आता काय करणार आहेत, काय दिले बघा, कंसात काय दिले, टवटवीत, निळेशार, नवा, पन्नासावा, उंच असं दिलेलं आहे. आणि खाली एक ते पाच काय दिलंय, तर एक ते पाच जे आहेत ते प्रश्न दिलेले आहेत आणि ह्या रिकाम्या जागा त्याच्यामध्ये भरायच्या आहेत. हिमालय टिंब टिंब पर्वत आहे, काय येईल त्याचं उत्तर, तर हिमालय उंच पर्वत आहे. बागेत टिंब टिंब फुले आहेत, काय येईल, बागेत टवटवीत फुले आहेत. काल बाबांचा काय होता, पन्नासावा वाढदिवस होता. समुद्राचे पाणी निळेशार होते. ताईने बाळाला नवा सदरा घातला. बघा, टवटवीत, निळेशार, नवा, पन्नासावा आणि उंच हे काय आहेत, तर ही विद्यार्थी मित्रांनो विशेषण आहेत. आपण पुढच्या तासाला विशेषण म्हणजे काय, विशेषण कसं ओळखायचं, वाक्यातलं विशेषणाची माहिती, विशेषणाची व्याख्या आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. हा स्वाध्याय आपल्या वहीमध्ये लिहा. जेव्हा रेग्युलर शाळा सुरू होईल तेव्हा विद्यार्थी मित्रांनो मी तुमची वही चेक करणार आहे. धन्यवाद. आई वडिलांना नमस्कार सांगा, अभ्यास करा, शुद्ध लेखन लिहा, या पाठाचा स्वाध्याय पूर्ण लिहा.